नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी सकाळीच आज हा व्हिडिओ बनवत आहे. काल आपण लग्नाला गेलो, आज सोमवार आहे. लग्न पण होतं, त्यामुळं मग जावं लागलं. जवळचंच लग्न, जावंच लागतं लग्न कार्याला. आज सकाळी सकाळीच उठलो लवकर थोडंसं, म्हणलं चला व्हिडिओ बनवूया. ऊन पण आलेलं आहे, त्यामुळे इथं थोडंसं दरवाज्यात बसूनच व्हिडिओ ब सुरुवात केली आहे मित्रांनो. मागचे पण आपण व्हिडिओ बनवले, आपण मारुती दादा तिकडे भेटायला गेलो, त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवले. बरेचसे मित्र नवीन जोडले आहे. तर आपला हा खूप जुना चॅनल आहे, यावर आपण कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करायचं. पण मध्ये काय झालं, आपण गेलो बाहेर कामाला, पुण्याला गेलो, त्याच्यामुळे तिकडून तिथं वेळ पण भेटत नव्हता व्हिडिओ बनवण्यासाठी. पण आता घरी आलेलो आहे. आमची नंतर मग आजी पण वारली घरी, त्यामुळं मग आता घरीच आहे. आता पुन्हा पावसाळा सुरू झाला आहे. रात्री पण पाऊस आला आमच्याकडं थोडासा, त्यामुळं थोडंसं बरं वाटतं, ना तर खूप गरम होतं आहे. आता शेतीचे पण कामं चालू झाले आहे. तुम्ही मागचे व्हिडिओ बघितलेच असतील, खतं वगैरे तर टाकायचे कामं चालूच आहे. आमच्या भागामध्ये बाजऱ्या वगैरे पेरायच्या, शेतामध्ये भरपूर कामं असतात पावसाळ्यात. पण कसं आहे, काम करता करता व्हिडिओ काढता येतो, पण बाहेर कुठं कामाला गेलं तर तिथं कसं टायमिंगमध्ये काम असतं, त्याच्यामुळे तिथं पण व्हिडिओ काढायला जमत नाही. तर मित्रांनो, आपण आता इथून पुढे डेली व्हिडिओ घेऊन येणार आहे, त्यामुळं तुम्ही नक्कीच सपोर्ट करा आणि कमेंट करून नक्की सांगा जा की आपले व्हिडिओ कसे असतात. आता सध्या तर रानभाज्यांचा सीझन आला आहे. रानामध्ये वेगवेगळ्या भाज्या आणि सुंदरसा निसर्ग, वेगवेगळे ठिकाणं तर आपण दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही नक्कीच या चॅनलला जोडा. बरेचसे मित्र आहे आपले यूट्यूब यूट्यूबर मित्र, तर त्यांना पण भेटायला जायचं आहे. बरेचसे मित्र आहे आपले यूट्यूबच्या माध्यमातून, बरेचसे मित्रांबरोबर ओळख झाली. तर हीच एक मैत्री म्हणून आपण व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांपर्यंत पोहोचतो. तर असा बाकी पैसा तर सर्वच कमावतात, पण एक माणूस ही म्हणून आपण मित्रांबरोबर जोडले जातो, मित्रांबरोबर ओळखी होतात, त्यामुळं व्हिडिओ बनवतो. बरेचसे मित्र म्हणतात की व्हिडिओ वेळेवर येत नाही, पण वेळात वेळ काढून आता व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. मध्ये बराचसा गॅप झाला, तेव्हा व्हिडिओ पण नव्हते आणि वेळ पण नव्हता, त्याच्यामुळं बरेचसे मित्र नाराज झाले आहेत. तर तेव्हा वेळच नव्हता, त्याच्यामुळं व्हिडिओ पण येत नव्हते. बसलो आहे इथं थोडंसं उपंद्र्यात, म्हणजे इथं थोडासा उजेड येतो, त्याच्यामुळं कारण घरामध्ये थोडासा अंधार आहे. किती ऊन आलं, किती दिवस असला तर आमच्या घरात तर अंधारच असतो, त्याच्यामुळं ते काय सांगण्यासारखं नाहीच. आता सध्या पावसाळा तर चालू झाला आहे, तुम्हाला माहीतच आहे. बऱ्याचशा भागामध्ये पाऊस पडला आहे, काही ठिकाणी अजून पडायचा आहे. शेतीचे कामं पण जोरदार चालू झाले आहे काही ठिकाणी. त्याच्यामुळं आता वेळात वेळ काढून शेतीचे निसर्ग स सौंदर्य तुम्हाला <clears throat> पुढे येणारच आहे व्हिडिओच्या माध्यमातून. चला मित्रांनो, आता आत्ताच आंघोळ केली आहे आणि बसलो आहे, बायको स्वयंपाक करत आहे. चला तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा आणि नक्कीच सपोर्ट करा मित्रांनो, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करून नक्कीच सांगा जाऊ, म्हणजे आपल्याला पण तसे व्हिडिओ बनवता येतील. मित्रांनो, इकडं बायको स्वयंपाक करत आहे. सकाळी सकाळी बाई माणसाचं काम स्वयंपाक करणे. तसं जीवनामध्ये दररोज जेवण करावंच लागतं, त्याच्यामुळे स्वयंपाक केल्याशिवाय पर्याय नाही. मस्त इथं चपात्या बनवायचं काम चालू आहे. इकडं तव्यावर मस्त भाजत आहे, चुलीवर स्वयंपाक गावाकडं मस्त. गॅस पण आहे मित्रांनो इकडं, पण कसं आहे गॅस खूप महाग झाला आहे, त्याच्यामुळं आपल्यासारख्या माणसाला गॅस पण परवडत नाही. त्याच्यामुळं चुलीवर स्वयंपाक करतो आम्ही. एकदम मस्त गावरान गावाकडचं जीवन आहे आमचं, साधं सुधं. तर बायको करत आहे स्वयंपाक. इथं शेंगा आहे, वल्ल्या शेंगा ह्या, तर ह्या पण शिजवायच्या आहे. निखिलने धुवून आणल्या, इथं ठेवल्या आहे, त्या पण शिजवायच्या आहे. गेलतो पाहुण्याकडं काल, त्याने दिल त्या. म्हणलं चला सकाळी सकाळी आपण शेंगा पण शिजवूया. इकडे बघाल तर इथं भाजी आहे, आपण ती कोराळाची भाजी केली ती, ती उरली, ती पण अजून तयार केली नाही मित्रांनो. ही भाजी खूप आयुर्वेदिक रानभाजी, त्याचा व्हिडिओ नसेल बघितला तर नक्कीच ती लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देऊ, ते पण नक्कीच बघा मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपण आता बाहेर आलो आहे. ऊन मस्त पडलेलं आहे, थोडंसं ढग असल्यामुळं अधूनमधून सावली पण येते. इथं घरापर घराजवळचं वातावरण अशा पद्धतीने आहे आमच्या इथं, एकदम मस्त आहे मित्रांनो. निखिल इथं आहे, त्याच्या काय रंगाची बाटली आज त्याची रंगपंचमी संपली नाही वाटतं. तसं खेळतो पण त्याला पण शाळेचा टाकायचा आहे, आज सुट्टी आहे त्याला. आमच्या घराजवळचं वातावरण एकदम प्रसन्न असतं, पावसाळ्यामध्ये तर खूपच भारी. इथं बघा, इथं आमच्या गाई इथं त्यांना चारा वगैरे सकाळी सकाळी खात आहे. आणि इकडे बघाल तर डोंगरच, घराच्या पाठीमागच आमचा डोंगर आहे. त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये पाऊस पडला तर डोंगरावरून एकदम मस्त धबधबे बघायला मिळतात आम्हाला. तर मित्रांनो, इकडं आमचं वावर, या वावरामध्ये आम्ही खत टाकलं आहे. तर तुम्ही बघितलाच तो व्हिडिओ, याच्यामध्येच आपण खत टाकीत होतो. आणि इकडं जे कोराळाचं झाड आहे आमच्या बांधाच्याच कडाला, इथं बघा हे ते कोराळाच्या झाडावर आमचा रोशन आहे तो भाजी तोडा गेला आहे. निखिल इथं चढतो काय, याची भाजी मस्त रानभाजी आमच्याच बांधाच्या कडाला असलेलं हे झाड बघा, शिदाप्रमाणे त्याचे पानं, ज्याप्रमाणे आपट्याचं झाड असतं त्याचप्रमाणे हे कोराळ आहे, त्याची पण पानं तशीच आहे, पण हे शिद नाही, सोन्याचं झाड नाही. बघा इकडं रोशन तर लवकरच आला आहे काय भाजी तोडायला. तोडली बाळा भाजी? हा किती तोडली?
खाली
हा
खाली पिशवी तिथे.
खाली पिशी ठेवली. या आमचा बाळा आलाय तोडाय, जवळच आहे घरापासून, त्याच्यामुळे तो शाळेत जातो. तोडीत आहे बाळ, तोड मग हळूच तोड. हे बघा मित्रांनो, आता डोंगराला थोडासा पाऊस झाल्यामुळे थोडंसं बरं वाटतं, झाडांना कशी पालवी फुटली आहे. नाही तर आमच्या उन्हाळ्यात एकदम उन्हाळा कडक असतो. हे बघा निसर्ग, इथं निखिल पण गेला आहे वरती. असं आमच्याकडं दृश्य आहे. मित्रांनो, इथं हे झाड दिसतं ते भोकरीचं झाड आहे, पण ते तोडलं आहे पावसाळ्यामध्ये, कारण खूप वसवा होतो त्यामुळं ते तोडलं आहे उन्हाळ्यामध्ये. आता पावसाळ्यात पुन्हा त्याला मस्तपैकी पाला फुटल आणि उन्हाळ्यामध्ये मस्त भोकरं येतात, तर त्याची पण भाजी एकदम मस्त लागते. भोकरीचं झाड इथं तोडलं म्हणजे मस्त फुटल. आता जे आमच्या इथं कोराळ होतं ते पण तोडले, ते बघा कसे फुटले आहे. भाजी पण एकदम मस्त फुटली आहे. तर डाळून टाकावं लागतं तेव्हा मस्त फुटत. हे पण भोकरीचं झाड खूप उंच आहे.
त्याला एकदम मस्त भाजी येते. तर आपण भोकरीच्या भाजीचा व्हिडिओ पण बनवलेला आहे. इकडे लिंबाचे झाडं वगैरे आहे. मित्रांनो, आता सकाळचे साडेनऊ वाजले आहे, बराचसा टाईम झाला आहे. जेवण वगैरे करावं लागेल आणि शेतामध्ये आता खताचे खत टाकायचे कामं चालू आहे, ते पण करून घ्यावं लागतील. चला मित्रांनो, आता घराकडे जातो आणि हा व्हिडिओ पण इथे संपवतो. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा आणि ज्यांनी लाईक नसेल केलं लाईक करा आणि कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल चॅनल तर सबस्क्राईब पण करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सगळ्यांना बाय बाय.